चुकल्या माकडांचे काय पाचा पाच बारा विडे काढलेले आहेत. काय जरी तो कोण चुकला सवरला असला तरी तुझ्या तू समज देव. ही तिची ओटी भरलेली आहे, ही आपली मान्य करून घे. आज त्यांच्या केल्या करतो.
खरवत असली तर आण खरवत. नमस्कार मंडळी, मी तेजस कदम आपल्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपला व्लॉग येतो आहे, कारण मध्ये तर आपले शॉर्ट व्हिडिओ चालू होते, कामामुळे व्लॉग करायला गावला नाही. तर आज आहे आमच्या वाडीत sakharpuda. तो साखरपुड्याचा कार्यक्रम कसा असतो तो या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोण आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण साखरपुड्याला जाऊया. तर मित्रांनो, मी आता साखरपुड्याच्या पोचलो येऊन, तर तुमका दाखवतोय आता कशा प्रकारे इकडे तयारी चालली आहे ती. तर चला तिकडे जाऊया खाली. हो खय आकडे जाणार.
तिकडे गाव पुढे त्या खालच्या गाव.
मित्रांनो, घरा बघा कशी चिकटूनच इलाव साखरपुड्याच्या घराजवळ. नवीन मोबाईलमध्ये पहिलोच व्लॉग हा, कमेंट करून सांगा कसा वाटला आता.
मुलगी नको करा, मुलगी नको सांगा. हा काय दिसतो कोण बरोबर आहे ना, लोकांना पण बघ ना.
कोणी विचारा काय विचारायचं म्हणजे
हो पाटील
हो
पास आहे ना? आता पाहुण्यांनी व्हिडिओ काढून सुरुवात करूया ना.
असं नाही दोघं.
आम्ही सगळं नॅचरल घेणार, लाकडा बिकडा तिकडनं घेतो, कॉर्नर भेट तुका.
पाहुण्यांची पहिले घराणे होती, त्यांची होती नंतर आपली.
इकडे राव, पुढे राव, तू दिसो का नाही कशा अरे फोटो काढतात बाहेर होते समोर.
हा चालू का ना? ते पुढे इकडे. अरे बोल ना. दीपाली संतोष नवले. बाई माझ्या औषधात तू पुरवळी प्रिया करतो नवकळीची पांढरे नवला पाहुणा रात्र तुझ्या पुरुष तुझ्या बारा बच्चा माता. हे दीपाली संतोष नवले हेच आपलं ओटी भरतात तसंच साखरपुड्याचा मान केलेला हे आपली ओटी भरलेली आहे हे आपली मान्य करून घे. काय जरी चुकला सवरला तरी तुझे तू समज देव. आज त्यांच्या केल्या करतात तरी मय मनुष्यात धंद्या व्यापारात शेतीभाती मुला माणसात या आसपाटून रखवलं जंबार.
पार्वती पाहुणा
बाई माझ्या औषधात तू पाहुणा दे आज जो कोण पुरवळी प्रिया कर तुझ्या बारा बच्चा माता. हे दीपक संतोष नवले हे दीपाली ह्याची आपली ओटी भरलेली आहे तसंच साखरपुड्याचा मान केलेला हे आपलं मान्य करून घे.
दीपाली
आज त्याच्या केल्या कर्तव्या मय मनुष्यात धंद्या व्यापारात शेतीभाती मुला माणसात या आसपाटून रखवलं जंबार.
घरावर
बाबा जरावरच्या ब्राह्मणा महाराजा तसंच हे दीपाली संतोष नवले यांचं आपलं साखरपुड्याचा मान केलेला त्याबद्दल काय आपला व्हिडिओ बघून काढलेला हे आपलं मान्य करून घे. काय तरी पाठवून त्याची विडापिडा असली तरी तिचे तू दूर करू. आज त्याच्या केल्या करतात तरी मय मनुष्यात धंद्या व्यापारात या आसपाटून रखवलं जंबारा.
एक कोणतं कोणतं
बाबा घरचं शितकुळाचार्य महाराजा या प्रमाणात दीपाली नवले हे तो साखरपुड्याचा मान केलेला तशी तुझी ओटी भरलेली आहे हे आपली मान्य करून घे.
नवले
तुझी दात आठवण केलेल्या काय जरी चुकला सवरला तरी तुझे तू समज देव. आज मागील ते तशी आठवण केलेल्या हे आपलं मान्य करून घे. आज त्यांच्या केल्या करतात तरी मय मनुष्या धंद्या व्यापारात या आसपाटून रखवलं जंबारा.
इकडे मारले माझ्या हा मावळी
बाबा जो कोण मावळे वशी हे आपली तुझी ओटी भरलेली आहे मुलीची त्याबद्दल एवढं भगवान काढलेलो हे आपलं मान्य करून घे. काय जरी चुकला सवरला तर त्या मावळे वशाला समज देव. आज त्यांच्या येल स्वर वाढवणारो तसं वशी पळायचं तरी राजी करून ते जरी काय खोटा नाटा असाल तरी तुझे तू मरेव लावून आज त्याच्या केल्या करतात तरी मय मनुष्या धंद्या व्यापारात शेती भाती या आसपासून रखवलं जंबारा. बाबा सात सात आसरांची जी काय चालीरीती प्रमाणात सात पाना काढलेली आहे हे आपली ओटी भरलेली आहे हे आपली मान्य करून घे. काय त्यांच्या पाठी विडापिडा असली तरी तुझे तू दूर करू. हा त्यांच्या केल्या करतात तरी मय मनुष्यात धंदा व्यापारात या आसपासून रखवलं नंबर.
बाबा हे तुला ठिकाणचो ब्राह्मण आणि तो वाढवट त्या त्याच्या तू या ते भरला पण ठेवला ठेवला हे आपलं मान्य करून घे. काय वटी भरलेली हे आपलं मान्य करू. हा त्यांच्या केल्या करता तरी मय मनुष्या धंद्या व्यापारा शेती भाती मुला माणसा या आसपासून रखवाला बरा. बाबा तुला जागाबंदी ब्राह्मण ज्या ठिकाणचो त्याची तुका होटी भरत त्याबद्दल तुका व्हिडिओ काढलेला हे आपलं मान्य करून घे. काय जरी चुकला सवरला तर तुझे तू क्षमा ठेव. हा त्यांच्या केल्या करता तरी मय मनुष्यात धंद्या व्यापारा या आसपासून रखवाला बरा. बाई माझ्या औषधात तू सावधे या प्रमाणात दीपाली संतोष नवले यांचं साखरपुड्याचं मान केला त्याबद्दल तुका व्हिडिओ काढलेला हे आपलं मान्य करून घे. काय जरी चुकला सवरला तर तुझे तू समज चार रखवलं. बाई माझ्या औषध अडसते त्या प्रमाणात दीपाली संतोष नवले याचं मान साखरपुडा केलेला वटी भरलेली त्याबद्दल तुका व्हिडिओ काढलेला हे आपलं मान्य करून घे. काय जरी चुकला सवरला तर तुझे तू समज चार रखवलं. बाबा रासते महाराजा हे तसे दीपाली संतोष नवले यांनी आपलं साखरपुड्याचा मान केला तशी होटी भरलेली त्याबद्दल तुका व्हिडिओ काढलेला हे आपलं मान्य करून घे. हा त्यांच्या केल्या करता मय मनुष्या धंद्या व्यापारा या आसपासून रखवलं बरा.
चुकल्या मागल्या
बाबा चुकल्या माकडांचे काय पाचा पाच बारा व्हिडिओ काढलेले काय जरी तू कोण चुकला सवरला असला तरी तुझ्या तू समज देव ही तिची ओटी भरलेली ही आपली मान्य करून घे. हा त्यांच्या केल्या करता मय मनुष्या धंद्या व्यापारात शेती भाती मुला माणसात या आसपासून रखवलं बरा.
तसं आतापर्यंत सांभाळ तसं ओटीत घेऊन सांभाळ कर. तसं महापुरुष देवा तुका नारळ ठेवलेलं मान्य करून घे. आज sakharpuda अधिग्रहणाचं पावन करून घे आणि सांभाळ कर आणि रखवाली कर. आणि तुझ्या मावळे हो मावळे विषयी तुका नारळ ठेवलेलं आज sakharpuda नारळ मान्य करून घे आणि सांभाळ कर. हा माझ्या
मागे मागील.
मागील मागील
नारळ ठेवलेलं मान्य करून घे आणि सांभाळ कर.
तुमच्या त्यांच्या देवी कामी पाहिजे.
त्यांच्या देवी का नवला देवी नवला देवी
तुमच्या देवी कामी.
हां, त्याचा तुम्ही करा ना करा.
तुम्ही करा ना करा. आम्ही नारळ ठेवलो पण तुम्ही तुमचे ते कासाडे बाहेर घेऊचो.
बाई माझ्या औषधात तू बरोबरी क्रिया करतो नौकऱ्याचे भांडण नवला ब्राह्मणा रासतेच्या पुरुषाच्या वारावरचे माता हे कासाड्याचे धुमाळ धुमाळवाडचे हे तुझ्या साखरपुडे केले त्याबद्दल तुका आपला होटी भरलेली तसंच तुका भरला भर ठेवला ह्या आपला मान्य करून घे.
हा हा
ते मर्यादेचा तो एकमत करून ते जरी काय घटना असला तरी तुझे तू मर्यादे त्याची समज देत आणि जी आज sakharpuda केला हा त्यांचा आज येलेसर वाढवणारो त्याचं वर्षिक जर ते राजी करून ह्या वर्षिकाचा त्याचा एकमत केलं तर तुका हा भरला भर ठेवला हे आपला मान्य करून घे. आज त्यांच्या केल्या करता तरी मय मनुष्यात धंद्या व्यापारात शेती भातीत मुला माणसात या आसपासून रखवलं जंबरा.
अभि आता कसे असतं?
थांबा तसेच बघा, एकमेकांकडे बघा, तसेच एकमेकांकडे बघा. वेट वेट वेट.
डोळ्यात डोळे घाल अभि,
डोळ्यात डोळे घाला म्हणता.
डोळ्यात डोळे घाल.
एक मिनिट.
नंतर नंतर गुलाब देते मी.
आताच ती नंतर कधी?
तुझी तुझी रिंग साईडला ठेव जरा.
ए आता
तुझी रिंग साईडला ठेव. रिंग पकड जरा. मागे घाल तुला.
बस हे ढोपरा.
ढोपरावर बघ.
हा.
ए,
काय एका मागे जाऊ. आमचं काय आम्ही वाईड आम्ही वाईड अँगल घेणार.
आमचा वाईट अँगल करू.
हा, शबास.
धन्य तकडे धर माझ्या थोबाडात मारशी.
लाईट चुकीची मारलं.
करंगळीत घालशी.
लाईट तिकडनं मारू.
ए या नाही फुटत का?
बंड्या फोड, बंड्या फोड.
कया?
अरे अकडे नाही तकडे फिरव घाल तू.
नाही या. अडे या फोड.
अजून बाकी हा.
बंड्या ह्या घे, बंड्या ह्या घे.
ए या कोण फोड?
ए बंड्या, बंड्या ह्या धर. ए थांब, ती घालतो ना.
अरे मेला भाऊ सांगता तुम्ही आखाडे मारतो.
ए थांब, आता थांब.
लाजता रे तो. झाला रे.
हा, चला आता.
दमलं.
आता इकडे बघू नको, एक मिनिट बघा खाली रिंग कडे बघा.
हा.
इकडे इकडे लुक वेट वेट. खाली चेहरो चेहरो बसा.
रिंग अशी पकडले बघतो.
पकडला.
आता येणार
आमका नॅचरल हवा.
ओके खाऊन टाक. हा खाऊन टाक. हा ओके दे घे. ओपन कर आणि खाली होता आणि भरवा नंतर.
वत वत पटकन.
ओके
पाव पाव किलोच होती.
आता ब भरवा त्या मुठीत घ्या आणि भरवा.
मुठीत घ्यावा.
खाली ठेवतोय, खाली टाकतो.
तर खाली टाक ना, इकडे टाक, टाक खाली.
हा ठेव, असे घे हातात परत हे बघ, ते पाकशील नाही तर. हा बरोबर बरोबर.
खातात ते आता. तेवढी कसली? अरे एवढी मुठभर भरव.
ओके भरपूर घे नाही बरोबर घे, मुठभर घे बाई घे. ओके चल केक घे, केक कटिंगला बोलव.
केक आण. साखर उकलती, साखर बाजूक कर.
ये ना वर, ये ना वरती.
काय बा?
चल कटिंग कर.
खरवत असली तर आण खरवत.
engagement बोलाय.
मला काय चला.
अॅनिव्हर्सरी कसली?
engagement अॅनिव्हर्सरी नाही.
इकडे बघा आता. केक काप, केक कापला की इकडे बघ दीपा अभि.
काप काप बघू नको, चल काप.
दोन मिनिटं मोबाईल बाजूला घ्या. स्माइल स्माइल इथे बघा समोर.
चल बरो बरो.
मोठ तू खा खा खा, पडत नाही तर खा.
पटकन या होणार आहे. हा बरं बरं.
बरो एक मिनिट.
इकडे बघा, बरं इकडे बघा.
ए, जा, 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 पाणी घे.
इकडे समोर. हा thank you.
चल केक उचलून घेऊन जाय ना, गर्दी तरी कमी.
करशील ना त्याच्यातला काढा ना.
दिप्या दिप्या.
मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर आपल्या कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.